मंडळी नमस्कार, कसे आहात? आपण सर्वजण नक्कीच बरे असणार आहात, कारण आपण सर्वजण आपलं दररोजचं दररोजचं जीवन जगतोय. आपण सकाळी उठतो, प्रातःविधी करतो, स्नान संध्या करतो, नाश्ता करतो, जेवण करतो आणि आपापल्या कामाच्या ठिकाणी जातो, काम करतो. कुणी इमानदारीने काम करतो, कुणी काम करतच नाही, कामाचा दिखावा करतो आणि पुन्हा संध्याकाळी घरी येतो. संपला आपला दिनक्रम. आपण दिवसभरात काय केलं, किती चांगली कामं केली, किती वाईट कामं केली, याचा प्रश्न आपण स्वतःला विचारतो का? बिलकुल विचारत नाही. आणि म्हणून इलाही जमादारचं एक ओळ मला आठवते, वाचलेली ऐकलेली माणसे गेली कुठे, पुस्तकातून पाहिलेली माणसे गेली कुठे, रोज अत्याचार होतो आरशावरती, आता आरशाला भावलेली माणसे गेली कुठे, अंदाज आरशाचा वाटे खरा असावा, बहुतेक माणसाचा तोच चेहरा असावा. कवीला कदाचित तिथं असं म्हणायचं असेल की जे आपण इतिहासामध्ये उल्लेख सापडतात, पूर्वीची माणसं देखील माणसंच होती, त्यांना काही संसार नव्हता का? तर होता, पण त्यांना एक मात्र माहीत होतं की आपल्याला जगण्यासाठी किती लागतंय, किती लागणार आहे. आणि म्हणून त्यांनी स्वार्थ आयुष्यभर कधी पाहिला नाही, चंगळवादी वागले नाही, सतत समाजासाठी ते करत राहिले, समाजासाठी करत राहिले. त्यांनी स्वतःच्या आयुष्यावर, स्वतःच्या संसारावर, स्वतःच्या घरादारावर, लेकराबाळावर तुळशीपत्र ठेवले. आणि म्हणूनच आपल्या देशाची ही सध्याची अवस्था आहे ना, ही आपण जे म्हणतो सधन माझा देश, ही त्या लोकांचे उपकार आहेत. आपण काय केलं? आपण निजाम काळातले पुलं देखील आपल्याला तशा पद्धतीचे पुलं बांधता आली नाही मंडळी. सगळीकडे भ्रष्टाचार, सगळीकडे बेबंदशाही. आपण नुसतं लोकशाही म्हणतो, मात्र या लोकशाहीमध्ये जो प्रामाणिक आहे तो चिरडला जातो आणि जो बेईमान आहे, बेईमान, भ्रष्टाचारी, भ्रष्ट, स्वार्थी, तो मात्र मौज मजा करतो.
खरा जो पोशिंदा आहे शेतकरी, त्या शेतकऱ्याचं आयुष्य आज धोक्यात आहे मंडळी. त्याच्या शेतीमालाला भाव नाही, तो जगतोय कसं याचा देखील विचार करायला आपल्याकडे ती संवेदना राहिलेली नाही मंडळी. आपण साधं मंडीत गेल्यानंतर 5 रुपयाची मेथीची जुडी घेत असताना विचार करत नाही की त्या शेतकऱ्याला ते त्या घासाघीस करू नये, जेवढे मागेल त्याने ते द्यावे. कोथिंबिरीची जोडी 10ची 1 म्हणत असेल तर आपण 10च्या 2 मागतो. आणि तो शेतकरी इतका दिलखुलास आहे, एवढा दिलदार आहे की तो मोकळ्या मनाने आपल्या सर्वांच्या इच्छा आणि अपेक्षांचं ओझं घेऊन सतत आयुष्यभर चालत असतो. आणि त्याला जेव्हा सहन होत नाही ना, तेव्हा तो एकटाच गळफास घेतो, आत्महत्या करतो. मात्र त्याच्या आत्महत्याचं देखील भांडवल करणारे लोक इथं आपण आपल्या सभोवताली पाहतो, राजकारणी पाहतो, प्रशासक पाहतो. आता उदाहरणच जर सांगायचं म्हटलं की मराठवाडा, विदर्भ आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाने हाहाकार माजवलाय. कदाचित मानवाच्या बेबंदशाहीला निसर्गाने दिलेलं हे उत्तर असू शकतं. मानवा, आता तरी ताळ्यावर ये, नाहीतर एक दिवस असं होईल तू वाहून जाशील. तू मिळवलेला पैसा, संपत्ती, घर, बंगले, प्लॉट, FD, bank balance हे सगळं जशाला तसं इथंच राहील आणि तू वाहून जाशील. आणि म्हणून शेवटी जाता जाता असं म्हणावं वाटतं, या सर्व मंडळी जे नुकसानग्रस्त आहेत त्यांना मदत करत असताना कोणत्याच प्रकारचा भेदभाव सरकारने करता कामा नये. शेतकऱ्यांना सरसकट मदत तिथं भरीव स्वरूपाची मदत दिली पाहिजे. शेतकऱ्यांसाठी अधिवेशन भरवलं गेलं पाहिजे. महाराष्ट्राला आपण जर पुरोगामी राज्य असं म्हणत असू, डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या काळामध्ये भारत 2020 मध्ये महासत्ता होईल असं म्हटलं गेलं आणि आता 2047 पर्यंत ती मर्यादा आपण वाढवली. हे असं का होतंय? राजकारण्यांचे खाते चेक करा, ती यंत्रणाच नाहीये. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या काहींच्या संपूर्ण कॉटवर गादीमध्ये पैसे निघतात. ही कुठून आली? ही अवस्था आणि व्यवस्था कुणी निर्माण केली? आणि मंडळी, एक मात्र आहे निक्षून सांगावं लागेल की जोपर्यंत सामान्य माणूस शांत आहे तोपर्यंत ह्या सगळ्यांचं फावणार आहे. आणि जेव्हा सामान्य माणसाच्या मनात अनेक प्रश्नांचं वादळ निर्माण होईल ना, तेव्हा मात्र हे जे भ्रष्ट, चंगळवादी, स्वार्थी हे सगळे लोक आहेत ना, त्यांना पळता भुई थोडी झाल्याशिवाय राहणार नाही मंडळी. म्हणून समाजाच्या हिताचा आपण थोडं जरी करता आलं आपल्याला तरी देखील ते आपण करण्याचा प्रयत्न करावा. आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद.